स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक याचिकेवर पुन्हा पुढची तारीख, आता 4 मार्चला तरी निकाल येणार का? आपला आवाजचे संपादक उत्तम कुटे यांचा स्पेशल रिपोर्ट. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक याचिकांच्या सर्वोच्च न्यायालयातील आजच्या एकत्रित सुनावणीकडे संपूर्ण राज्याचे व त्यातही महायुतीचे मोठं लक्ष लागलं होतं. परंतु आजही ती न होता पुन्हा मागच्यासारखीच पुन्हा तारीख पडल्याने त्यांची व त्यातही या निवडणुकीच्या सर्वच इच्छुकांची मोठी निराशा झाली आहे. आता 8 दिवसांनी 4 मार्चला सुनावणी होणार की पुन्हा तारीख मिळणार याकडे भावी नगरसेवकांचं लक्ष लागलंय. या 57 विविध याचिकांवर मागील महिन्यात 28 तारखेला सुनावणी न होता आजची तारीख पडली होती. त्यामुळे त्या दिवशी आपला आवाजने दिलेल्या बातमीत 25 फेब्रुवारीला सुद्धा सुनावणी होईल की नाही अशी शंका व्यक्त केली होती, ती खरी ठरली. तसेच ही निवडणूक उन्हाळ्यात न होता हिवाळ्यात होण्याची शक्यता बळावली असे त्यात म्हटले होते. जर पुढील तारखेला 4 मार्चला या प्रलंबित प्रकरणावर निकाल आला नाही आणि पुन्हा पुढची तारीख पडली तर मात्र ही निवडणूक उन्हाळ्यात होणे शक्य नाही. त्या पावसाळ्यानंतर दिवाळीच्या पुढे मागे जाऊ शकतात. दरम्यान तसं झालं तर युतीचा भ्रमनिरास होईल. त्याचवेळी महाविकास आघाडीला विधानसभेच्या दणदणीत पराभवातून सावरण्यासाठी आणि या निवडणुकीची तयारी करण्याकरिता पुरेसा वेळ मिळणार आहे. विधानसभेला ऐतिहासिक यश मिळाल्याने महायुती व त्यातही भाजप स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या तयारीला लगेच लागली होती. उन्हाळ्यात ती होईल या शक्यतेतून त्यांनी पुन्हा नव्याने सभासद नोंदणी सुरू केली. विधानसभा निकालाची पुनरावृत्ती या निवडणुकीत होईल अशी त्यांना आशा होती, म्हणजे आहे. त्यातही भाजपचे लक्ष हे ठाकरे गटाच्या ताब्यातील मुंबई महापालिका हिसकावून घेण्याचे आहे. त्या जोडीने त्यांना गतवेळी 2017ला प्रथमच सत्तेत आलेल्या pimpri चिंचवडसह पुणे आदी महापालिकेतील सत्ताही टिकवायची आहे. मात्र आज पुन्हा तारीख पडल्याने तूर्त त्यांचा भ्रमनिरास झाला. त्यामुळे महापालिकांसह स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पुन्हा लांबणीवर गेल्या. पुढील तारखेला 4 मार्च रोजी सुनावणी होऊन निकाल लागला नाही तर ही निवडणूक उन्हाळ्यात नाही तर हिवाळ्यात होणार आहे. 13 मार्च 2022ला pimpri chinchvad महापालिकेची म्हणजे तेथील नगरसेवकांची मुदत संपली. दुसऱ्या दिवसापासून प्रशासक राज सुरू झाले. तत्कालीन महापालिका आयुक्त राजेश पाटील हे पहिले तर आताचे आयुक्त शेखर सिंह हे दुसरे प्रशासक आहेत. या प्रशासक राजवटीला पुढील महिन्याच्या 13 तारखेला 3 वर्ष पूर्ण होतील. पिंपरीच नाही तर इतरही महापालिकांत गेल्या काही वर्षापासून निवडणूक झालेली नाही. ओबीसी आरक्षण, वाढवलेले प्रभाग या मुद्द्यांवर ती सर्वोच्च न्यायालयात गेलेली आहे. तेथे त्यावर 2.5 वर्षे निर्णय झालेला नाही. दुसरीकडे त्यासाठीचे इच्छुक कधीपासून गुडघ्याला बाशिंग बांधून तयार आहेत. त्यासाठी त्यांनी मध्यंतरी संपर्क कार्यालये सुरू केली होती, पण निवडणूक लांबणीवर पडल्याने ती त्यांनी नंतर बंद केली. जर 4 मार्चला निकाल देत न्यायालयाने या निवडणुकीला हिरवा कंदील दिला तर ही कार्यालये पुन्हा सुरू होतील. याबाबत पुन्हा तारीख पे तारीख होऊन ही निवडणूक पुढे म्हणजे हिवाळ्यात जाईल का? तसं झालं तर त्याचा युती की आघाडी कोणाला फायदा तोटा होईल असं तुम्हाला वाटतं ते तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवा. धन्यवाद.